मारणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटासाठी. शकताय तुम्ही. कशा सर्वजण? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं फ्रेंड्स. आजपासून आपल्या लाईव्हला सुरुवात झालेली आहे. सकाळी एकदा लाईव्ह घेतलेली मी. आता चपाती करत होते, तर चला म्हटलं थोडं तुमच्याशी गप्पा मारावं. अगदी 4-5च चपात्या करणार आहे मी. तर म्हटलं तुमच्याशी गप्पा मारावं. कशा आहात सर्वजण? चहा नाश्ता वगैरे झालं का? आणि ॲक्च्युली आता 12 वाजले म्हटल्यानंतर जेवणाचा टाईम झालेला आहे. कशा आहात फ्रेंड्स? बघू शकता, सुरुवात झालेली आहे आपली लाईव्हला. काय झाले? बघू शकताय, आपल्या लाईव्हला सुरुवात झालेली आहे. लाईव्ह घेता घेता मुलांची मन सुद्धा राखली पाहिजेत. विशाल नमस्कार. इंस्टाग्राम ओके. बघू शकता, आता इथं मी चपात्या करायला घेतलेल्या आहे. अगदी 10 ते 15 मिनिटातच लाईव्ह थांबवणार आहे. चपात्या करता करता घ्यावं म्हटलं. नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. बघू शकताय, आपलं काम करता करता थोडं मुलांच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. कसे आहात फ्रेंड्स?
जेवण वगैरे झालं का सर्वांचं? लाईव्हला सुरुवात झालेली आहे आपल्या. आजपासून आपली लाईव्ह परत सुरुवात करते मी लाईव्हला. जास्त वेळ नाही येणार, अगदी 15 ते 20 मिनिटापुरतंच, तेवढंच. एक एक तास नाही ताटकळत ठेवणार कुणाला. अगदी 15 ते 20 मिनिटासाठी लाईव्ह घेतलेली आहे मी फ्रेंड्स. कशा आहात सर्वजण? झालं का जेवण सर्वांचं? लाईव्हला सुरुवात झालेली आहे आपल्या. जर नोटिफिकेशन आलं असेल तर नक्की जॉईन व्हा फ्रेंड्स. मध्ये थोडीशी आपली लाईव्ह बंद होती काही कारणांमुळं, आता परत सुरुवात झालेली आहे. बघू शकता चपाती किती छान फुलतायत आपले मस्त. कशा आहात सर्वजण? लाईव्ह घ्यायचं बंद केल्यामुळं कोणाला माहीतच नाही माझी लाईव्ह सुरुवात झालेली. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये आपलं. मस्त गरमागरम चपाती खायला या. कशा आहात सर्वजण? लाईव्हला सुरुवात झालेली आहे. अगदी 10 ते 15 मिनिटासाठीच लाईव्ह आहे फ्रेंड्स. घरातलं काम, परत लहान मुलांना सांभाळणं, त्यांना स्कूलमध्ये सोडणं आणणं, ह्यामुळं जरा होत नाही आहे लाईव्ह घ्यायचं. कशा आहात फ्रेंड? बर बर आले. बघू शकताय फ्रेंड्स. काय झालंय? बॅलन्स संपले वाटतं.
बघू शकता फ्रेंड्स, अगदी थोड्या वेळासाठी घेतलेली आहे मी लाईव्ह. 10 ते 15 मिनिटासाठीच घेतलेले आहे, जास्त वेळ नाही घेणार. बघू शकताय तुम्ही.
लावून दे.
हां.
टेबल. टेबल मग
बघू शकताय, मस्त अशा चपात्या होत आहेत आपल्या फ्रेंड्स. कशा आहात सर्वजण?
पाहिजे
हो हो, घेते. जेवण झालं का सर्वांचं? कशा आहात सर्वजण? अगदी 10 ते 15 मिनिटासाठीच लाईव्ह घेतलेली आहे मी. बघू शकता तुम्ही. हाय फ्रेंड्स, खूप दिवस झालं लाईव्ह घेतलेच नव्हते, सो आज स्टार्ट केले. खूप लोकांना माहीत नसेल लाईव्ह आज सुरुवात झाली. मेसेज पण नाही केला मी यूट्यूबला चॅनलला. सो आजपासून आपली लाईव्ह सुरुवात होते फ्रेंड्स. जसं कोणाला माहीत होईल तसं ॲड व्हा लाईव्हला. कशा आहात सर्वजण फ्रेंड्स? बघू शकते तुम्ही, मस्त अशा आपल्या चपात्या होत आहेत. कशा आहात फ्रेंड्स? तर चपात्या तर झाल्यात आपल्या. आता मी अगदी 10 ते 15 मिनिटासाठी लाईव्ह घेतले मी फ्रेंड्स.
बघू शकताय, हा नेरलेचा तवा आहे. खूप छान चपात्या होतात ह्याच्यावर. बघू शकता, आपल्या चपात्या सुद्धा रेडी आहेत. अगदी 10 मिनिटासाठी लाईव्ह घेतलेली मी, 10 ते 15 मिनिटासाठी. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट लाईव्ह मध्ये फ्रेंड्स. So bye bye.